नमस्कार मित्रांनो, पापाचा घडा कुणाचा भरला? एकनाथ शिंदे यांचं उद्धव ठाकरेंना प्रतिउत्तर. काय आहे हे प्रतिउत्तर आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या लोकसभेत 42% स्ट्राईक रेट होता, तर आमचा 47% स्ट्राईक रेट आहे. आता रडणं बंद करा. विधानसभेत या लोकसभेत कशी जागा मिळाल्या, कुणामुळे मिळाल्या हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, असा टोला एकनाथ शिंदे यांनी सविस्तर लावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला. छोट्या टीकेला आता एकनाथ शिंदे यांनी प्रतिउत्तर दिलं आहे. लहान बाळांसारखे कितीही वेळा रडणार? ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्हाला 6व्या नंबरवर जनतेने टाकलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला दुसऱ्या नंबरवर मत मिळाले आहेत, असा दावा एकनाथ शिंदे यांनी केला. लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलं, उद्धव ठाकरेंच्या पक्षापेक्षा आम्हाला जास्त मते मिळेल, आम्हाला 90% मते मिळतील आणि ठाकरे यांना 14% मते लोकांनी आता शिक्कामार्फत केलं, असा देखील दावा एकनाथ शिंदे यांनी लावला आहे. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडल्याने लोकांनी आमच्या बाजूने मतदान केलं. आम्ही एकूण 13 जागा लढलो, त्यापैकी 7 जिंकलो, त्यापेक्षा 2 लाख मते आम्ही जास्त घेतली. उद्धव ठाकरेंच्या सेनेना 42% स्ट्राईक रेट होता, तर आमच्याला 47% स्ट्राईक रेट आहेत. आता रडणं बंद करा. विधानसभेत या लोकसभेत कशी जागा मिळाल्या, कुणामुळे मिळाल्या ते महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहेत, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लावला. याचा परिणाम विधानसभेत भोगावे लागेल, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेनेचे मूळ मतदान हा धनुष्यबाणासोबत आहे, याची प्रचित विधानसभेत येईल. बाळासाहेबांचे विचार सोडून तुम्ही काय चुकीचे केले, अद्भद्य युती केली, याचा परिणाम विधानसभेत भोगावा लागेल, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिला. स्वतःच्या गेट बाहेर न येणारा शेतात बांधावर जाऊन भेटत आहे, याचा आनंद आहे, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लावला. महिला भगिनींना लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला 18,000 रुपये देत आहोत, 3 सिलेंडर मोफत देत आहोत. भावांकडून बहिणीला भाऊबीज आणि रक्षाबंधन भेट आहे, ती दिलेली सन्मानाची भेट आहे. आमच्या सरकारची देण्याची दानत आहे. ही योजना कायमस्वरूपी मिळत राहील, असं देखील प्रत्युत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलं. पापाचा घडा कुणाचा भरला याकडे आपण सविस्तर लक्ष द्यावं. पापाचा घडा कुणाचा भरला हे सुद्धा ठाकरेंना विधानसभेत जनता ठरवेल. महाविकास आघाडीच्या 2-2.5 वर्षाचं काम आणि आमचं 2 वर्षाचं काम याची जनता तुलना करेल. जनता काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहील. आम्ही लाडकी योजनेतील अटी कमी केल्या आहेत, असं एकनाथ शिंदे म्हणाले. नियमित कर्ज भरणाऱ्यांना इन्सेंटिव्ह देण्याची घोषणा त्यांनी केली. त्याचे पैसे आम्ही देतो. त्यांच्या काळात वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्या. नंतर प्रिंटिंग मिस्टेक आहेत असं आम्ही करणार नाहीत. शेतकऱ्यांची वीज माफ केली आहे ती कायमस्वरूपी राहील. हे शेती पंप सोलर आम्ही कन्व्हर्ट करू. जे वीज बिल माफ केलं आहे ते परमानंट राहील, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.